रोल. जगाला सबका मालिक एक संदेश देणारं आराध्य दैवत शिर्डीचे saibaba, की इथे येणारा साईभक्त हा जगभरातून सर्वच स्तरातून येत असतो. आणि जेव्हा जेव्हा माझ्या डोक्यात एक कल्पना बऱ्याच दिवसाची घोंगावत होती की इथं येणाऱ्या साईभक्तांच्या गाडीवर जर अशा स्वरूपाचं जर स्टिकर बनवलं आणि ते स्टिकर आपण नागपूर असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, हैदराबाद असेल आणि देशातून गुजरात, वेगवेगळ्या राज्यातून उत्तर प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यातून येणारी वाहनं या शिर्डीत येत असतात आणि त्या वाहनावर बाबांचा फोटो असावा ही संकल्पना मी अजित भाऊंकडे मांडली. त्यांनी त्याला होकार दिला आणि त्यांनी सांगितलं की आपण परिक्रमेचं टिक स्टिकर बनवूया आणि ते परिक्रमेचं स्टिकर आता बनवण्यात आलं. निश्चितच या स्टिकरमुळं बाबांचा प्रचार आणि प्रसार होणार आहे आणि श्रद्धा आणि सबुरीचा संदेश हा जगातील शेवटच्या घटकापर्यंत कसा पोहोचला जाईल या हेतूनं आम्ही हा परा हा छोटासा उपक्रम राबवलेला आहे आणि निश्चित परिक्रमेत जास्तीत जास्त साई भक्तांनी सहभागी व्हावा हाच त्यामागचा मुख्य उद्देश आहे. shirdi शहरातील जे व्यावसायिक आहेत, हॉटेल्स व्यावसायिक आहेत, त्यांच्या हॉटेल व्यावसायिकांच्या पार्किंगमध्ये अनेक साई भक्तांची वाहने येत असतात, तर त्यांनीही या उपक्रमाला जर साथ दिली तर निश्चित त्यांच्या हॉटेलची ही जाहिरात होईल आणि साता समुद्रापार आपल्या शिर्डीची महिमा ही पोहोचेल. असा एक छोटासा छोटासा संदेश या शिर्डीकरांनीही याचं अवलोकन करून बाबांचा प्रचार आणि प्रसार करावा अशी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण.
ओम साईराम. shirdi परिक्रमा महोत्सव जो आहे तो तेरा फेब्रुवारीला संपन्न होत आहे. त्या उत्सवाची तयारी जी आहे ती Shirdi green and clean Shirdi foundation, Shirdi ग्रामस्थ आणि श्री saibaba संस्थांच्या वतीने जोरात चालू आहे. या महोत्सवाची जी आहे ती प्रसिद्धी व्हावी म्हणून श्री saibaba संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने जे भक्तांची वाहनं या ठिकाणी येतात त्या वाहनावर लावण्यासाठीचं एक स्टिकर जे आहे ते त्यांनी तयार केलेलं आहे. हे निश्चितच चांगली बाब आहे आणि बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी यामुळे निश्चितच पणे मदत होणार आहे. मी सोसायटीचे चेअरमन आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
ओम साईराम. shirdi परिक्रमा महोत्सव दोन हजार सव्वीसच्या तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि यावर्षी श्री saibaba एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन माननीय विठ्ठलजी पवार व त्यांचे सर्व सहकारी यांनी एक अभिनव कल्पना या निमित्तानं घेऊन आलेले आहे. shirdi शहरात साई भक्तांच्या मोठ्या प्रमाणात वाहनं येतात, ते साई दर्शन घेऊन आनंदी होऊन परत जातात. तर परत जाताना त्यांच्या गाडीवर एक shirdi परिक्रमा महोत्सवचं जर स्टिकर असेल तर या निमित्तानं बाबांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार होण्यास खूप मोठी मदत होणार आहे. आपण ब- जाणतोच की shirdi परिक्रमा महोत्सव हा खूप मोठा होत आहे आणि त्याचं आमंत्रण वर्षभर साई भक्तांना मिळावं या उदात्त हेतूनं त्यांनी ही कल्पना राबवलेली आहे. मी त्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण शिर्डीकरांनी देखील आपापल्या व्यवसायाचं, प्रतिष्ठानाचं नामोल्लेख करून अशा प्रकारची स्टिकर छापावी आणि जास्तीत जास्त वाहनांना जर आपण ती स्टिकर लावली तर निश्चितप्रमाणे साईबाबांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार होण्यास मदत होणार आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आपापल्या व्यावसायिक प्रतिष्ठानाची नावं त्या स्टिकरवर छापून अशा प्रकारची स्टिकर बनवून घ्यावी आणि जास्तीत जास्त वाहनांना लावून याचा प्रचार आणि प्रसार करावा अशी ग्रीन अँड क्लीन shirdi फाउंडेशनच्या वतीनं मी विनंती करतो. धन्यवाद.